Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आजची मॉर्निंग झालेली आहे स्टार्ट ह्या शॅम्पूच्या पुडीपासून. मला हवी होती आणि खूप शोधलं तेव्हा मला जाऊन ते मिळाले, म्हणून मी खूप जास्त हॅपी झाले होते. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, म्हणूनच म्हटलं चला मस्त हेअर वॉश वगैरे करूया आणि नंतर ना आपण आपल्या कामांची सुरुवात करूया. छान अशी लगेचच मी माझ्या कामांची सुरुवात केली.
साडीसुद्धा घातली.
आज मला रियू आणि ईशानसाठी बनवायचे होते फ्राईज, हे कालच ठरलेलं होतं. म्हणूनच kitchen मध्ये आल्या आल्या पहिल्यांदा मी ना kitchen ओटा वगैरे मस्त असा क्लीन करून घेतला. तसं तर रोजच करावं लागतं, कारण की रात्री क्लीन कितीही करून आपण झोपलेलं असलं ना तरीसुद्धा सकाळी एकदा त्यावरून आहे ना थोडंसं हात फिरवल्याशिवाय आपल्या कामांची तर काही सुरुवात होतच नसते. तर तसंच माझंही झालेलं आहे आणि मी सुद्धा मस्त kitchen ओटा वगैरे क्लीन करून घेतला. त्यानंतरनं पाणी वगैरे भरलं आणि मी माझ्या कामांना सुरुवात केलेली आहे. साबुदाणा फ्राईज बनवायचं हे कालच ठरलेलं होतं आणि कसे बनवायचे काय बनवायचे हे थोडं मी यूट्यूबवरनं आयडिया घेतली होती. म्हणूनच चला म्हटलं आज लास्ट टाईम मी साबुदाणा वडे बनवले होते लास्ट गुरुवारी, तर या गुरुवारी साबुदाणा फ्राईज बनवायचं हे मी ठरवलं आणि त्यासाठी लगेचच प्रिपरेशनसुद्धा स्टार्ट. त्यासाठी लागणारे बटाटे वगैरे घेऊन आले आणि तेच आता वॉश करते. ऑलरेडी मी कुकर वगैरे वॉश करून ठेवला होता. आणि साबुदाणा फ्राईज जी आपली याची recipe असते ना साबुदाणा वडे, सेम म्हणजे मी इथं फॉलो करणार होती. काही भागांमध्ये ना उपवासाला जिरं वगैरे खातात, तर ते लोकं जिरंसुद्धा ॲड करतात, पण माझ्या साईडला तरी जिरं वगैरे उपवासाला खात नाहीत, म्हणून मग मी काय जिरं वगैरे त्यामध्ये ॲड करणार नव्हती. सिम्पल जे काही मी बनवते ना तर त्याच पद्धतीने बनवणार होती. तर आता इकडं मी ना बटाटे वगैरे उकडत घालणार होती, पण पहिले तर वॉश करून घेतले. लास्ट सॅटर्डे जेव्हा मी मार्केटमध्ये गेली होती ना तर त्याच वेळेस पोटॅटो घेऊन आले होते आणि आत्ता हे नवीन मिळालेले आहे. तर लास्ट टाईम मी जेव्हा बटाटे उकडले तेव्हा मला आयडिया आली की पटकन उकडले जात होते, जास्त काही वेळ वगैरे लागत नव्हता. मग एका साईडला बटाटे उकडत घातले आणि त्यावेळेस मला कळालं की अरे यार, शेंगदाणे जे मी आता डीमार्टमधनं आणले ना तर ते मला पहिले तर मस्त असे भाजून वगैरे घ्यावे लागतील, कारण की जे आधीचे होते ना तर ते संपले होते, जे भाजलेले होते ते. मग सुरुवात सकाळी सकाळी माझी या शेंगदाणे भाजण्यापासून सुद्धा झालेली आहे, कारण की शेंगदाणे एकदमच भाजून ठेवले की आपलं पटापट काम होऊन जातं. तर तसं काय आज हे नव्हतं झालं, आधी शेंगदाणे नसल्यामुळे पहिल्यांदा शेंगदाणे वगैरे भाजून घेतले, ते मिक्सरमधने काढले आणि बटाटे वगैरे पण शिजल्यानंतरनं त्यामध्ये थोडंसं मिरची, एक दोनच मिरची घेतली, कारण की रियूसाठी आणि ईशानसाठी करणार होते त्यांच्या टिफिनसाठी. तर मिरची मी बारीक करून घेतली आणि शेंगदाण्याचा कूट, एक दोन बटाटे आणि नंतर जे काय आपला साबुदाणा असतो ना तो ॲड केला आणि ते सगळं मिक्सर एकजीव मस्त असं मळून घेतलं. आणि आत्ता माझे इथं फ्राईज बनवण्याचं सुरू आहे. सेम जसं आपण साबुदाणा वडा बनवतो, तर आता मी याला तोच बॅटर आहे आणि फक्त साबुदाणा ते फ्राईजचा मी आकार देते आणि तसं मी बनवणार. नवीन काही असलं म्हणजे रिया आणि ईशानसुद्धा आवडीने खातात आणि त्यांनासुद्धा आवडतं. तर अशी ही माझी मॉर्निंग मस्त स्टार्ट झालेली आहे या फ्राईजपासून. आणि मला हे नवीन काहीतरी मी ट्राय करते आहे. थोडीशी धाकधूक होती की हे वितळणार, म्हणजे मेल्ट तर होत नाही ना, कधी कधी काही गोष्टी कमी जास्त जर झाल्या तर त्या तळताना ना पूर्ण विरघळून जातात. पण तर त्याची थोडीशी धाकधूक होती की अरे हे फ्राईज आपल्याला जमतील का वगैरे, बनवती तर आहे, पण खरंच ते खूप छान बनले. फ्राईज माझे बनवून झाल्यानंतर ना मी आता ते तळायला घेतले होते आणि खरंच ते एवढे छान बनले होते ना, म्हणजे बिलकुलही मेल्ट वगैरे काहीही झालं नाही, प्रमाण एकदम अचूक असेल ना तर खरंच खूप छान बनलं गेलं. कारण की मा लास्ट एक दोन वेळेस माझे ना साबुदाणा वडे थोडेसे विरघळत होते, मग माहीत नाही त्यामध्ये काय कमी जास्त झालं, पण आज मात्र एकदम मस्त असं साबुदाणा फ्राईज हे बनत होते. त्यामुळे मी जरा खूप जास्त हॅपीसुद्धा झालते की माझं फटाफट छान असं बनून जाते. अशा गोष्टी खराब झाल्या नाही किंवा मग त्या वाया नाही गेल्या तर आपल्याही आपल्यालाही करण्याचा जास्तच हुरूप येतो आणि आपण नेक्स्ट टाईमसुद्धा तितक्याच आनंदाने ह्या गोष्टी करत असतो. तर तुम्ही इथं पाहू शकता की किती सुंदर ते बनतंय आणि खरंच हे सर्व करत असताना आज मी खूप जास्त हॅपी होते. रिव्हिशनसाठी जितके फ्राईज वगैरे लागतात ना तर तितके मी छान असे बनवून घेतले त्यांच्या टिफिनसाठी आणि त्यांना आता खाण्यासाठी. तर मस्त बनवून झाल्यानंतर ना आत्ता इथं माझी तयारी सुरू आहे ती म्हणजे काल रियाने ईशानचा टाय ना तो खराब केला, म्हणजे त्यामधला जो बेल्ट होता ना तर तो ओढून काढला. मग आता ते लावणार कसं, आता कालच्या दिवशी ईशान कसं तरी ॲडजस्ट करून रियूचाच टाय घालून गेला होता आणि रियूला मात्र स्पोर्ट डे असल्यामुळं टाय घालायचा नव्हता, पण आज मात्र दोघांनाही टाय हवा होता आणि मग आता काय जुगाड करणार, तर मग मला तो पहिल्यांदा शिवून घ्यावा लागणार होता. म्हणूनच मग मी ना तो टाय शिवण्यासाठी पहिल्यांदा बसली होती आणि खरंच खूप दिवस झाले सुईदोरा काय हातात घेतलेला नव्हता आणि असं काही म्हणजे कोणतीही गोष्ट शिवणं म्हणजे इतकं काही अवघड काम नसतं असं मला तरी वाटतं. प्रत्येकाला ते असं इझिली होऊन जात असते. आणि लास्ट टाईम म्हणजे माझ्याकडं सुई वगैरे होती, गावावरून मी घेऊन आले होते, पण तिला बऱ्यापैकी असं गंज लागलेला होता, खूप जास्त खराब झाली होती. म्हणून मग मी ना आता जेव्हा थोडंसं सामान घ्यायला गेली होती बाहेर तर त्याच वेळेस घेऊन आली होती. आणि त्यांच्याकडे ना ही छोटीशी व्हाईट कलरची बॉटल तुम्हाला बेडवर पडलेली दिसत असेल तर त्यामध्ये नऊ ते दहा सुया आहेत, छोट्या मोठ्या एकदम बारीक साईजपासून आपली जी रेग्युलरची जी शिवण्याची वगैरे आहे ना, ज्यामध्ये आपण फ्लावरसुद्धा ओवू शकतो अशा मोठ्या साईजपर्यंत सुया आहेत. आणि ते पण खूप कमी असे दहा रुपयांची की काय ही बॉटल आहे. तर मला ती खूप जास्त आवडली. ज्यावेळेस मी आता हे शिवती ना तर मला जी साईजची सुई पाहिजे होती तर म्हटलं चला ती मस्त अशी घेऊयात. आणि नंतरनं ती बॉटल यासाठी आवडली की मी माझ्या ज्या काही गावावरून सुया घेऊन येत होते ना तर त्या अशाच ठेवायच्या. किंवा आपल्या इकडं म्हणजे मला असं वाटतंय जेव्हा आपण एखाद्या लोकल शॉपमधून ते सुया घेतो ना तर त्या काय ते काय करतात, छोट्याशा का कागद असतो ना तर त्यामध्ये ते बांधून देतात. आणि तसंच काहीसं मला आईने बाजारातून घेऊन दिलं होतं आणि मग मी ती घेऊन आली होती. तर त्याला खूप जास्त असा गंज लागला होता. तर ही छोटीशी बॉटल आणि इतकी क्यूट दिसते व्हाईट कलरची बेडवरती, तर त्यामध्ये हे ठेवलं ना मला तरी वाटतंय की याला गंज वगैरे लागणार नाही आणि ही खूप जास्त दिवस टिकेलसुद्धा. तर ते खूप जास्त आवडलेलं.
ही गोष्ट
गोष्ट मला खूप जास्त आवडली. आणि जेव्हा मी आज हा टाय शिवत होते ना तेव्हा ते माझ्या लक्षात आलं, नाही तर आजपर्यंत माझ्या ते काही लक्षातसुद्धा नव्हतं. आणि आता ह्या सुया घेऊन बरेच दिवस झाले पण कुठेही गंज लागलेला नाही किंवा काही नाही. तर आता एक पार्ट झाला होता टायचा शिवून आणि दुसराही आता शिवत होती, कारण की त्याचं आता असं होणार होतं की इकडं इकडे एक पार्ट आणि तिकडे पार्ट, जो मध्ये जो मला असं वाटलं नॉडसारखं ते आपल्याला टाय ओवता येईल, पण तसं काय ते जमतच नव्हतं. म्हणून मग आता त्या बेल्टचे दोन पार्ट करून इकडे एक आणि इकडे एक असा शिवून घेतला, जेणेकरून तो पाठीमागे बांधायला इझिली होऊन जाईल. आणि आता तसं तर टाय एवढा नवीन आहे आणि आता त्याच्यासाठी मला हंड्रेड रुपीज देणं म्हणजे मला खूप जास्त वाटत होते, म्हणून म्हटलं ते हंड्रेड रुपीज न देता आपण असं काहीसं जुगाड करूया. स्कूल फक्त दोनच महिने राहिलेले आहे आणि दोन महिन्यानंतर ना जेव्हा नवीन पुढच्या वर्षी म्हणजे स्कूल स्टार्ट होईल तर त्यावेळेस परत एकदा यांना ह्या पेअर मिळून जातात आणि त्याही फ्रीमध्ये, म्हणजे आपली जी काही फी वगैरे असते त्यामध्येच इन्क्लूड असतं. तर मग मला असं वाटतं की तुम्ही तर पाहू शकता नवीन टाय आहे, अजून काहीही खराब झालेलं नाही, Ishaan व्यवस्थित वापरतो. रिवरी मात्र थोडासा तोंडात वगैरे घालून आहे ना थोडंसं त्याचं काढलं आहे, पण इशूचा ट्राय मात्र टाय मात्र ना छान आहे अजून, म्हणून म्हटलं मग हे असं आपण शिवून घेऊ शकतो. आणि हा टाय तर आरामशीर दोन महिने तो यूज करून घेईल. तर आता माझा इथं ऑलमोस्ट टायसुद्धा शिवून झालेला आहे आणि आता रिवू आणि Ishaanची स्कूलचीच मला तयारी करायची. ही सकाळी सकाळी अशी काहीतरी कामं एक्स्ट्राची होऊन जातात, पण आज मात्र माझ्या कमी सकाळी लवकर उठल्यामुळं वेळ होता, म्हणून मस्त साडीसुद्धा घातली होती. साबुदाणा फ्राईज वगैरे त्यांचं तेही बनवून झालं होतं. Ishaanचा टायसुद्धा आता माझा ऑलमोस्ट शिवून झाला आहे आणि त्यांना मी रेडीज करण्यासाठी तयार रेडीच करण्यासाठी तयार होणार आहे. ह्यांनी मात्र अंघोळ वगैरे घालून दिली होती. म्हटलं चला आता फटाफट त्यांना रेडीसुद्धा करून घेऊया आणि स्कूललासुद्धा सोडून येऊया. रिऊ Ishaan स्कूलला गेल्यानंतर ना आता मी रेडी झाली आहे ती म्हणजे माझ्या आपल्या रेग्युलरच्या कामांसाठी. तर छान अशी साडी घातली होती. खरं तर आपल्याला काय डेली साडी वगैरे वेअर करायची आणि कामं करायची सवय नसते. चला म्हटलं आता मस्त पदर खोचूया आणि आपण आपल्या कामाला लागूयात, कारण की भरपूर पसारा इकडे तिकडे झालेला आहे, अस्ताव्यस्त झालेला आहे. हॉलपासून सुरुवात केली होती आणि काल जेव्हा मी कपडे वगैरे प्रेस करायला बसले ना, तर त्याच वेळेस लाईट गेली, त्याच्यामुळं ते कपडे तसेच होते. तर ते कपडे मी तसेच शिफ्ट केलेले आहे बेडवरती, तुम्हाला ते पसारा दिसत असेल. आणि आता परत एकदा घर वगैरे झाड झाडून घेऊन मग मला घरसुद्धा म्हणजे एकदा पोछासुद्धा लावायचा होता. आणि बऱ्याच छोट्या-मोठ्या गोष्टी ज्या असतात ना, तर त्याचा पसारा रिऊ ईशाने मात्र केलेला असतो. आता पोछा लावायच्या वेळेस शक्यतो मी तरी माझं आहे ना ही चप्पल घालत नाही, कारण की थोडीफार ओली वगैरे होण्याचं चान्सेस चान्सेस असतात म्हणून. आणि तुम्हाला माहिती याआधी म्हणजे की मी पोछा हातानेच लावते, माझ्याकडे काही मॉप वगैरे असं नाही आहे किंवा माझं असं आहे की त्याने जास्त काही क्लीन निघत नाही, काने कोपरे बाकी तर ते निघतं, पण कोपऱ्यामध्ये वगैरे थोडंफार राहतं, म्हणून मग मी हातानेच प्रेफर करते. एकदाच घेतलेला आणि त्याचाही मी जास्त काही यूज केला नाही मॉपचा, तो तसाच फेकला गेला ठेवून ठेवून. मला काय माहीत हातानेच जास्त छान आणि कम्फर्टेबल वाटतं, क्लीन निघते फरशी, म्हणून मग मी बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा म्हणजे दिवसातून माझी दोनदा तर फरशी धुवून पुसणं होतच असतं आणि तेही मॉपने मॉपने नाही तर हाताने. आणि मला असं वाटतं एक्सरसाइज पण होते आणि आपलं काम पण होतं. म्हणजे बऱ्याच वेळा बायकांना असं बसायला वगैरे प्रॉब्लेम होतो की खाली बसून आपण ते फरशी वगैरे क्लीन करू नाही शकत. पण आता मला ही तर सवय झाली आहे, त्याच्यामुळं मी फटाफट माझी ही कामं आहे ना अशी करतच असते. फरशी क्लीन झाली, क्लीन क्लीन करतच होती ना, तर त्याच वेळेस माझा डोरबेल वाजली आणि मला म्हणजे समजलं माझं पार्सल येणार होतं. तर तेच पार्सल काय आलं आहे काय नाही याच्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड होते. म्हणून थोडीशी कामं आवरल्यानंतर ना म्हटलं चला तुम्हालाही दाखवूयात की काय आलं आहे. तर मी मागवल्या होत्या ह्या बॉटल, ज्या की रिऊ आणि Ishaanच्या असं झालं आहे ना, रिऊ Ishaanच्या दोघांच्याही बॉटल खराब झाल्या. एकाची कॅप खराब आहे, तर एकाचं आहे ना जे काही झाकण वगैरे होतं थर्मास, छोटं मिनी थर्मास आहे रिऊचं, तर ते त्याने थोडंसं क्रॅक गेलं होतं, त्याच्याकडनं फुटलं असेल म्हणून. तर त्यासाठीच दोघांचे आणि इशूच्या आहे ना याची बॉटलची कॅप आहे ना ती लूज होती, ती अशी टाईट म्हणजे राहत नाही, मग पाणी वगैरे सांडण्याचे जास्त चान्सेस आहे, म्हणून म्हटलं आपण दोघांनाही बॉटल मागवूया. तर मी ह्या ॲमेझॉनवरनं बॉटल मागवलेल्या आहेत, तर त्याच तुम्हाला इथं दाखवते. तर खरं तर खूप छान आहे, आतमधनं स्टीलच्या आहेत, बोरोसिलिकेट कंपनीच्या आहेत ह्या दोन्हीही. तर त्या मला चारशे रुपयाला मिळालेली आहे एक एक three hundred ninety nine three hundred ninety nine अशा. तर दोघांसाठीही घेतलेल्या आहे. सेवन हंड सेवन हंड्रेड एम एलची आहे. दिसायला ती थोडीशी मोठी दिसती कारण की बाहेर त्यांना त्याला ना असं प्लास्टिकचं हे कवर आहे ना, आतमधून पूर्ण मात्र स्टील आहे. आवडले तर खूप छान आहे, दिसते खूप मस्त. आणि जेव्हा मी रिओ आणि ईशानला दोघांनाही स्कूलवरनं आल्यानंतरनं दाखवली तर दोघांनी लगेच डिसाईडसुद्धा केलं आहे कोणाला कोणती पाहिजे. आणि हे अजून एक पार्सल आहे, तर ते थोडंसं सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आता एक नवीन ब्लॉग येईल तर त्यामधून तुम्हाला तो कळेल का त्या पार्सलमध्ये काय होतं. तर आता लाईटसुद्धा गेली होती. अजून रिऊला आणि ईशानला घ्यायचं आहे मला. आणि मॅडमचासुद्धा कॉल आला होता की ईशानचं सुद्धा आज हाफ डे आहे, तर मग त्याला दोघांनाही घ्यायला जायचं होतं. पण त्याआधी मला बनवायची होती खीर, जी की माझी खूप जास्त फेवरेट आहे. देवपूजा वगैरे सगळं आटोपलं होतं, बाकी फरशी वगैरे कपडे सगळं माझं झालं आहे आणि आता मला खाण्यासाठीच काहीतरी बनवायचं आहे. तर तितक्यात लाईट गेली. तर फक्त हा मोबाईलचा आता टॉर्च टॉर्च म्हणण्यापेक्षा जे काही व्हिडिओ शूटमधून जेव्हा तो फ्लॅश पडतो तर तीच लाईट आहे. लाईट मात्र गेलेली आहे. दूध मी गरम करायला ठेवलं आहे आणि इकडं जे काही भांडे वगैरे वॉश करून ठेवले होते ना, तर ते आता ह्या याच्यामध्ये जास्त म्हणजे लवकर सुकत नाही. तुम्ही पाहू शकता इतकं म्हणजे अंधार, थोडंसं व्हेंटिलेशन कमी आहे kitchenमध्ये. त्यामुळं म्हटलं हे भांडे ना थोडे आपण खाली असे ठेवून देऊया, जेणेकरून ते तसे पटकन सुकतील. पण ह्या कॅरेटमध्ये किंवा ह्या भांड्यांच्या जाळीमध्ये ना ते पटकन काही सुकले जात नाही, म्हणूनच त्याचं थोडंसं सेपरेशन करत होते. आणि त्याच्यानंतर ना खीरसुद्धा बनवून घेतली आणि ती खाल्लीसुद्धा, कारण की खूप जास्त मला भूक लागली होती. रिऊ ईशानला स्कूलवरनं घेऊन आल्यानंतरनं कालचं मी तुम्हाला सांगितलं की हा कपड्यांचा पसारा पडलेला होता बेडवरती, तर तोच खाली घेतला आणि लगेचच कपडे प्रेस करायला लागले, कारण की ते सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट होतं कपडे प्रेस करणं. कारण की सकाळी सकाळी जेव्हा हे कपडे प्रेस करून स्वतःसाठी घेतात तर त्यावेळेस मला पण खूप जास्त वाईट वाटतं की मी घरी बसून काही करते, म्हणजे असं नाही का, म्हणून मला वाटतं की हां ही कामं मी हाताजोगी खरंच करायला पाहिजे. म्हणून मग आज बऱ्याच दिवसांनी कपडे प्रेस करताना सुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर फटाफट ही कपडे वगैरे प्रेस करून घेऊन मग मला दुसरेसुद्धा कामं होते, जे की आज संकष्टी असल्यामुळं स्वयंपाकात काय बनवायचं ह्याचा त्याचा पण <laughs> विचार चालू होता माझा. आणि खरं तर जास्त मी उपवास करत नाही. आज गुरुवार आणि संकष्टी एकत्रच होती आणि लास्ट इयरसुद्धा म मंग मंगळवारी जी चतुर्थी ती अंगारकी चतुर्थी ती होती, तर तीसुद्धा मी पकडली होती आणि आजचा हे दोन उपवास माझे एकत्रच होणार होते. तर मस्त म्हणजे दोन्ही उपवास मला एकत्रच घडत आहे, सेपरेट अशी घडण्या धरण्याची गरज नाही. का ॲसिडिटीमुळं थोडासा मला उपवास करायचं हे होतं, पण तरीसुद्धा म्हणजे गुरुवार तर माझे फिक्स आहेतच आणि आज त्यामध्ये संकष्टीसुद्धा आहे. तर मग छान असं स्वयंपाकात काहीतरी बनवायचा माझा विचारसुद्धा इकडं चालू होता आणि हे कामसुद्धा माझं चालू होतं कपडे प्रेस करण्या. कपडे प्रेस करून झाल्यानंतर ना मग मी ते लगेचच आहे ना हँगरमध्ये ठेवायला घेतलं, कारण की एवढे जास्त हँगर नाही आहेत, कमी आहेत, म्हणून एका ह्याच्यामध्ये दोन दोन एका एका हँगरमध्ये दोन दोन हे शर्ट मी लावून घेतले होते. कपडे प्रेस करून झाल्यानंतर ना मी परत एकदा आली होती kitchenमध्ये, जे की तुम्हाला मी सकाळी बॉटल दाखवल्या की ह्या बॉटल रिऊ आणि Ishaanसाठी मी घेतलेल्या आहेत, तर त्याच मस्त अशा वॉश करून ठेवायच्या होत्या, म्हणूनच पाणी वगैरे गरम करायला ठेवलं होतं मी. आणि ह्याच बॉटल वॉश करायचे, मुलांचे टिफिन वगैरे वॉश करायचे होते, जे की ते आज दुपारीच लवकर स्कूलमधनं आले होते दोघंही, दोघांची स्कूल लवकर सुटलेली. तर त्यांचं बॉटल ह्या म्हटलं क्लीन करून ठेवूया, टिफिन वगैरे घासून घेऊयात आणि बॉटल आता क्लीन करायच्या होत्या. आणि ज्या जुन्या बॉटल होत्या तर त्याही मी आता ठेवून देणार होते, म्हणजे जेव्हा गाडीमध्ये वगैरे ट्रॅव्हल करताना तर आपल्याला लागतच असतात, तर त्या ठेवायला तर अजून त्या स्टीलच्या बॉटल चांगल्याच आहेत, त्या काही फेकण्यासारख्या वगैरे नाही आहेत. फक्त आता ही जी छोटी बॉटल दिसते तुम्हाला स्टीलची, तर तिचं झाकण ते लूज आहे आणि जी दुसरी बॉटल आहे इशूची थर्मास, छोटं मिनी थर्मास, तर त्याचं झाकण जे आहे तर ते रिऊने थोडंसं फोडल्यामुळं थोडंसं क्रॅक गेलं आहे त्याला, म्हणून मग ते सुद्धा चेंज करायचं होतं. आणि इथं रियानला ना तहान लागली आणि पाणी पिण्यासाठी आले, तर तो मला दाखवते की मम्मा ही पीच कलरची बॉटल आहे ना, तर तीच मी घेणार आहे, मला ती पाहिजे. आणि इशूला मात्र होती ब्ल्यू कलरची, दोघांचे डिसाईड झालं होतं ऑलरेडी आणि तसंच ते आता उद्या त्या पद्धतीने घेऊनसुद्धा जातील. तर आता मग मला इथं पाणी गरम केल्यामुळं तर ते पाणी मी ह्या बॉटलमध्ये ओतून घेऊन व्यवस्थित अशा बॉटल क्लीन करून जुन्या बॉटल जेव्हा कोरडं वगैरे होऊन होऊन जातील तर त्यावेळेस त्या ठेवून देईल आणि आता ह्या नवीन बॉटलची जी काय आहे तर ती सुरुवात होऊन जाईल. अशा पद्धतीने आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.